जय सद्गुरु. मी दामिनी, Rasoi Se Zindagi Tak मध्ये सखींनो मनापासून स्वागत. सखींनो, दिवाळीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. सखींनो, दिवाळीच्या पदार्थामध्ये आपण आज आणखीन एक तिखट असा पदार्थ केलेला आहे आणि सगळ्यांचा आवडता आणि कुरकुरीत आणि मस्त चहा, नाश्ता, स्नॅक्स म्हणून टिफिनला नेण्यासाठी, लहान मुलांना खायला देण्यासाठी इतका सुंदर आणि छान पदार्थ आहे. आणि आपण कधी दिवाळी म्हणूनच नाही, हा कधीही बनवून ठेवून शकतो आणि आपण चहा घेताना, नाश्ता करताना किंवा पिकनिकला जाताना नेहमी हे घेऊन जाऊन खाऊ शकतो. तर असा हा मी मस्तपैकी पातळ पोह्यांचा चिवडा केलेला आहे आणि कुरकुरीत असा बघा आवाज पण येतो, ठीक की नाही. सखीनो, चिवडा बघा नरम पडतो, तो तो नरम पडू नये तर सखीनो त्याच्यासाठी मी एक टीप पण दिलेली आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला समजेल. तर चला आपण सखीनो चिवडा कसा तयार केला हे बघूया. अमचूर पावडर, अमचूर पावडरमुळे चिवड्यामध्ये खूप छान टेस्ट येते. नंतर मीठ, हिरव्या मिरच्या, तिखट पाहिजे की नाही, मग जरा जास्त तिखटच करायचं थोडा चिवडा, हळद, जिरे, पिठी साखर, धने. धने कुठले तुम्ही भडंग करा, चिवडा करा तर त्याच्यामध्ये फार चव छान येते, धन्याने जास्त चव वाढवतं. नंतर हे आहे भाजकी डाळ, डाळी पण बोलतात त्याला. हे आहे काजू, बदाम, मनुका आणि शेंगदाणे घेतलेले आहेत आपण. आणि सुकं खोबरं आहे की नाही त्याचे असे काप करून घ्यायचे, पातळ जाडे असे, पण तळताना कसे पातळ जास्त केले ते करपल्या जातात, पण थोडे जाडसर ठेवायचे. कढीपत्ता आणि आपल्याला लागणार आहेत पोहे. तर पोहे कसे आहेत बघा, पातळ पोहे आहेत. आपण जे नेहमी रेग्युलर ह्याला पोहे करतो की नाही तसे नाही येते, त्याच्यापेक्षा पातळ आहेत, कारण पातळ पोह्यांचा चिवडा छान लागतो. आणि जर तुम्हाला तळून जर चिवडा करायचा असेल तर त्याच्यासाठी जाड लागतात पोहे. तर पोहे ना आपण थोडे चाळून घ्यायचे. चाळण्याचं कारण सांगते, कारण पोहे कसे जेव्हा भरतात ना ते पॅकेटमध्ये तेव्हा इकडे तिकडे आपटल्या जातात, त्या त्याच्या खाली ना भुगा येतो. मग तो भुगा आपण जेव्हा पोहे भाजतो तर त्यावेळेस तो भुगा आहे ना करपल्या जातो, म्हणून चाळून घ्यायचे. आता पोहे आपण ना भाजून घेऊया. भाजताना काय करायचं, थोडे थोडेसे ना असे पोहे घ्यायचे, एकदम सगळे टाकून नाही भाजायचे. एक चार पाच फेऱ्या झाल्या ना तरी चालेल, पण मग पोहे कसे छान क्रिस्पी होतात असे. आता कढई आपली तापलेली आहे, थोडंसं जास्त पण असं जोराजोरात ढवळून नाही घ्यायचं, कारण पोहे कसे नाजूक असतात ना, थोडे थोडे असे भाजून घ्यायचे, कुरकुरीत असे क्रिस्पी व्हायला पाहिजेत. थोडे थोडे आपले असे भाजून घेऊया. भाजले की मी तुम्हाला दाखवते कसे कुरकुरीत झालेत ते. हे बघा, हे भाजून झालेले आहेत. भाजून झाले कसे कळतात रे बघा, हे की नाही, पूर्ण असा चुरा होतो, म्हणजे आपलं छान भाजून झालेत. पण भाजताना बारीक गॅसवरच करायचं, नाहीतर लगेच जळू शकतो. आता आपण असे सर्व भाजून घेऊया. हे बघा, आपले पोहे आहेत ना छान असे कुरकुरीत भाजून झालेत. आवाज येतो का? आता आपण याच्यामध्ये तेल गरम करायला लावलेलं आहे, याच्यामध्ये आपण भाजून घेऊया. आता एक एक वस्तू आहेत ना सगळ्या तळून घ्यायच्या आहेत. खोबरं, शेंगदाणे, बेदाणे, मनुका, काजू, बदाम, डाळीव. आता तेल तापलेलं आहे, आपण आधी खोबरं भाजून घेऊया. तळूनच घ्यायचं ते.
थोडंसं लालसर असं होईल ना तसं तळून घ्यायचं ते. हे बघा आता लालसर व्हायला आलं की नाही, थोडंसं लालसर करायचं, त्याला असं काळपट असं करायचं नाही, जाळायचं नाही, नाही तर ते काय होतं पूर्ण असं जळका असा वास यायला लागतो चिवडा खाताना. तर चिवड्यामध्ये आपण खोबरे तर खातो की नाही, थोडंसं लालसर करून घ्यायचं, जे क्रिस्पी आणि छान लागतं ते. खोबरं झालेलं आहे, आपण काढून घेऊया. आता हे भाजकी डाळ आहे ना ती भाजून घेऊया. आता आपली डाळ झाली, आपण काढून घेऊया. आता आपण शेंगदाणे तळून घेऊया. टाकताना हळूच टाकायचं, कारण तेल उकळलेलं असतं ना. मोठ्या गॅसवर काय होतं, नुसतं करपल्या जातं लगेच असते, म्हणून कधी पण बारीक गॅसवरच तळायचं आणि असं हलवत राहायचं. हे बघा आपले शेंगदाणे पण झालेले आहेत तळून. आता आपण काढून घेऊया. आता आपण काजू तळून घेऊया. काजू कसे लगेच तळल्या जातात ना, करपतात लगेच ते, मग त्याला असं फिरवत राहायचं सारखं. चिवड्यामध्ये कोणताही पदार्थ तुम्ही तळता ना तर त्यावेळेस असं फिरवत राहायचं, म्हणजे लागत नाही तो, आणि चारी बाजूनी तो तळला जातो. हे बघा आपले काजू तळून झालेत, आपण काढून घेऊया. आता आपण बदाम तळून घेऊया. आता आपले का बदाम आहेत की नाही ते पण तळून झाले आहेत, आपण काढून घेऊया. आता हे मनुका आहे की नाही तो तळायचा नाही, तळल्यामुळे वेगळी चव लागते, तो ओलसर आपल्या दाताखाली लागला पाहिजे, पण तो तळायचा नाही, असाच घालून घ्यायचा त्याच्यात. आता कढीपत्ता आहे तो आपण तळून घेऊया. कढीपत्ता टाकताना जरा सावधपणे टाका, कारण उडतो तो. पण कढीपत्ता काय करायचा, नेहमी आणायचा, स्वच्छ धुवायचा आणि कॉटनच्या कपड्यावरती फॅनखाली सुकत ठेवायचा एक अर्धा तास तरी, आणि नंतर तळून घ्यायचा. ती महत्त्वाची टीप आहे. कढीपत्ता व्यवस्थित तळल्या नाही गेला तर आपला चिवडा आहे तो नरम पडतो. मग तुम्ही किती गरम करा, रोज गरम करून खाल्लं तरी तो दुसऱ्या दिवशी नरमच पडणार. म्हणून कढीपत्ता कसा एकदम कडकडीत कुडकुडीत असं व्हायला पाहिजे, जाळायचा नाही पण कडकडीत व्हायला पाहिजे. म्हणून त्याला थोडासा सुकवून घ्यायचा, कारण त्याच्यामध्ये ओलसरपणा असतो ना. आता कढीपत्ता बघा मस्त कुडकुडीत असा कडक गरम आहे, कडक असा भाजला गेला. तो नंतर थंड झाला ना तर असा कुरकुरीत होणार, कुरकुरीतच तळून घ्यायचा आपण, काढून घेऊया. आता हे हिरव्या मिरच्या आहेत ना, आता तुम्हाला जसे काप पाहिजे असतील त्या हिशोबाने बारीक मोठे असे कापून घ्यायचे.
चिवडा आता तुम्हाला किती तिखट हवा असेल त्या हिशोबाने आपण सर्व कापून घेऊया. बघा, मिरचीचे बारीक काप केले ना तर त्याला काय करायचं, थोडंसं असं आहे ना बिया काढून घ्यायच्या. त्या बिया असतात ना त्या निघतात, काढून घ्यायच्या. या आपण कुरकुरीत अशा तळून घ्यायच्या. आता क-, ह्या मिरच्या आहेत ना, तर ह्याच्यामध्ये पण कसा ओलावा असतो. मिरची आणि कढीपत्ता हा एकदम कडक तळला पाहिजे, नाहीतर काय होतं तर पूर्ण चिवडा आपला नरम होऊन जाणार. मिरचीमध्ये पण खूप ओलावा असतो. आता आपली मिरची पण तळून झाली आणि कढीपत्ता दाखवते तुम्हाला. हे बघा, असा आहे ना कडकडीत असा आवाज येतो ना, म्हणजे आपला चांगला भाजला गेलाय. आता मिरची पण याच्यावरतीच घालून घेऊया. आता आपण मसाल्याची तयारी करूया. आता एक किलो चिवडा जर असेल ना तर कमीत कमी चार चमचे तरी धने असे घ्यायचे, चार पाच धने जास्त जितके असेल ना तितके छान लागतात त्याच्यामध्ये. हे चार चमचे धने आहेत, दोन चमचा बडीशोप, हे आपल्या चवीनुसार आहे हा. याच्यामध्येच दोन चमचे पिठी साखर,
एक एक किलो पाच लोक खायचं का?
याच्यामध्ये अमचूर पावडर, अमचूर पावडर किंवा लिंबूचं सत्व असतं की नाही ते घालायचं. थोडंसं असं आंबट अशी चव असते की नाही, पण या सर्व मसाल्यामध्ये छान वेगळी चव होते याच्यात. आणि चवीनुसार मीठ. आता एक किलोला कमीत कमी एक, एक चमचा गच्च भरून तरी मीठ लागतं, एक ते दीड चमचा. आता किती मीठ तुम्हाला आवडेल त्या हिशोबाने. आता हे सर्व आपण वाटून घेऊया मिक्सरमध्ये, याची पावडर करूया. हे बघा, ही पळी आहे ना तेवढं भरून असं हे तेल आहे आणि त्याच्यामध्ये आपण जो मसाला केलेला की नाही तो घालून घ्यायचा. बारीक गॅस ठेवायचा आणि थोडासा मसाला असा परतून घ्यायचा. आता हा मसाला परततोय आपला, त्याच्यामध्येच आपण एक चमचाभर हळद घालायची. जर तुम्हाला तिखट मसाला, जर लालसर मसाला टाकायचा असेल, लाल पावडर, ती पण तुम्ही घालू शकता, पण ह्या चिवड्यामध्ये मजा नाही येत त्याची. हा चांगला असा थोडासा दोन मिनटं परतून घ्यायचा. आता आपले एक किलो पोहा आहे, त्याच्यामध्येच हा मसाला आहे ना ह्या पोह्यांवरती घालून घ्यायचा आणि सर्व असं मिक्स करायचं.
आता हा सर्व असा फिरवून घ्यायचा, पण जोराजोरात नाही करायचा, हळूहळू करायचा, नाही तर मग पोह्यांचे कसे भाजलाय ना पोहा तर त्याचे तुकडे होतात. असं वरच्यावर ज्याच्या गाठी असतील की नाही अशा झालेल्या, हे बघा मसाला आहे ना तो असा फोडून घ्यायचा आणि असा फिरवून घ्यायचा. आता ह्याच्यामध्येच जे आपण सर्व घेतलेले की नाही तळून, सर्व जिन्नस आपण तळून घेतलेले ते घालून घ्यायचे आणि हे याच्यामध्ये व्यवस्थित हलवून घ्यायचं, हळूहळू हळूवारपणे हलवून घ्यायचं. झाला की नाही आपला मस्तपैकी चिवडा तयार. आता याच्यात तुम्हाला मीठ बघायचं चाखून, जर मीठ कमी आहे जास्त आहे ते बघायचं आपण, पण एक अंदाज असेल तर व्यवस्थित मीठ पडतं, कारण कोण कमी खातो कोण जास्त खातो ना. तर आपला चिवडा तयार आहे बघा, आहे की नाही मार्केटसारखा झालाय की नाही व्यवस्थित छान. आणि चिवडा जेव्हा आपण मिक्स करतो ना त्या मोठं भांडं घ्यायचं, टोप घ्या किंवा असं न्यूजपेपर असेल त्याच्यावर बटर पेपर वगैरे टाकून वगैरे असं, किंवा मोठ्या परातीमध्ये, कारण आपल्याला व्यवस्थित तो हलवता आला पाहिजे. छोटं भांडं घेतलं ना की हलवता येत नाही. तर सखीनो बघा आपला चिवडा तयार झालेला आहे की नाही, आता आपण खाऊन बघूया. मस्त कुरकुरीत तिखट, थोडंसं पिठी साखर टाकल्यामुळे गोडवा, अमचूर पावडर टाकल्यामुळे थोडंसं आंबट अशी चव आणि इतकं सुंदर आणि छान झालं. नाश्त्यासाठी तर अप्रतिम आहे आणि लहान मुलांनाही तुम्ही टिफिनमध्ये दिलं तरी अतिशय सुंदर आहे. तर तो तुम्ही करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.